नमस्कार मित्रांनो, क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या बोर्ड परीक्षेतील उत्तरपत्रिका सोडवत असताना कशा प्रकारे वेळेचं नियोजन करायचं याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आजपासून आणखी एक आपण महत्त्वाच्या विषयावरती बोर्डसाठी चर्चा करणार आहोत, ते म्हणजे प्रत्येक विषयाचा पेपर बोर्डात व्यवस्थित पूर्ण होण्यासाठी आणि वेळेवरती सर्व प्रश्न व्यवस्थित सोडून होण्यासाठी वेळेचं नियोजन कसं करायचं, प्रत्येक पेपरच्या वेळेचं नियोजन कसं करायचं याविषयीच्या माहितीची ही सिरीज असेल. आज आपण प्रथमच अर्थशास्त्र विषयाच्या संदर्भातली माहिती अभ्यासाला घेतली. यानंतर प्रत्येक विषयाच्या संदर्भातलं वेळेचं नियोजन तुम्हाला त्यामध्ये असेल, त्याला आपण टाईम मॅनेजमेंट म्हणतो. प्रत्येक पेपरचं टाईम मॅनेजमेंट आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर व्यवस्थित सगळ्या डिटेलमध्ये आहे, तुम्ही लिहून घ्या आणि त्या पद्धतीने बोर्ड परीक्षेत ते फॉलो करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सुरुवातीला आपण प्रश्न आहे तो प्रत्येक प्रश्नामध्ये प्रश्नांची संख्या असते, तर किती संख्येचे ते प्रश्न आहेत ती प्रश्नांची संख्या आणि त्या संख्येनुसार आपण प्रत्येक प्रश्नाला म्हणजे एका प्रश्नाला त्याच्यामधला किती वेळ द्यायचा, असा टोटल तो प्रश्न सोडवायला किती वेळ लागेल आणि त्याच्या आधारे संपूर्ण प्रश्नासाठी घड्याळी वेळ पण मी सांगतोय तुम्हाला, जे आत्तापर्यंत कोणी सांगत नाही आहे. आपण ती सुरुवात केलेली आहे पाठीमागच्या वर्षांपासून की तुम्हाला घड्याळी वेळ पण सांगितली जाते, म्हणजे तुम्हाला हे बाकीच काहीच लक्षात ठेवायची गरज नाही, फक्त घड्याळात किती वाजले की कोणता प्रश्न सोडवायला घ्यायचा, अशा पद्धतीचं नियोजन तुम्हाला यामध्ये पाहायला मिळेल. पहा, सुरुवात पहिल्या प्रश्नापासून पहिल्या प्रश्नाला 1 मिनिटाचा वेळ पकडून चालायचा, असे 5 प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला वेळ लागेल 5 मिनिट, कारण इथं डायरेक्ट उत्तर असतात, फक्त नंबर टाकून उत्तर लिहिली जातात, त्यामुळं फारसा वेळ जात नाही. 1 मिनिटामध्ये एक प्रश्न सहज होतो, असे 5 मिनिट तुम्हाला लागतील. यानंतर ब उपप्रश्न जर आपण सहसंबंधांचा घेतला तर त्यामध्ये देखील असेच 5 प्रश्न असतात. याही प्रश्नातला एक प्रश्न सोडवण्यासाठी 1 मिनिटाचा वेळ पुरेसा असतो.
याचा विचार करूनच 5 प्रश्न सोडवायला 5 मिनिटं लागतील असं आपण गृहीत धरूयात. त्यानंतर क उपप्रश्न सपोज तो आहे आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा. तर याही प्रश्नामध्ये 5 प्रश्न दिले जाणार आहेत आणि एका प्रश्नासाठी 1 मिनिटाचा वेळ आहे. सर 5 मिनिट तुम्हाला या ठिकाणी लागतील, 5 मिनिटामध्ये हा प्रश्न कंप्लीट होईल. यानंतर आहे ड चौथा उपप्रश्न, विसंगत शब्द निवडा. हा गटात न बसणारा शब्द आहे. याच्यातही 5 विधानं दिली जातील. एक प्रश्न त्यातला सोडवायला 1 मिनिटाचा वेळ पुरेसा आहे, तर इथंही आपल्याला 5 मिनिटाचा वेळ लागेल. ते एकूणच मित्रांनो विचार केला तर असं लक्षात येतं की ह्या प्रश्न एकला 20 मिनिटाचा वेळ लागतो. त्यामुळे 3 वाजता आपल्याला शार्प पेपर लिहायला सुरुवात करायची आहे. 3ला पेपर लिहायला सुरुवात केली तर 20 मिनिट तुम्हाला पहिल्या प्रश्नासाठी द्यायचे. 3 वाजून 20 मिनिटापर्यंत तुम्ही हा प्रश्न सोडवायचा आहे आणि टार्गेट ठेवायचं आपलं की 3 वाजून 20 मिनिटापर्यंत हे कंप्लीट झाला पाहिजे. यानंतर 3 वाजून 20 मिनिट झालेत, 21 मिनिटाला सुरुवात झाली की आपला प्रश्न दुसरा सुरू होणं अपेक्षित आहे, झालाच पाहिजे नाही म्हणतो. त्यामध्ये अ उपप्रश्न, इथे 2 प्रश्न आहेत. तर अ उपप्रश्न आहे संकल्पना ओळखून स्पष्ट करा. 2 मार्काचा प्रश्न किती देतात? 5 देतात, पण सोडवायचे मात्र आपल्याला 3च असतात. 5 पैकी आपण 3 सोडवणार आहोत. मग त्या 3 मधल्या एकासाठी किती वेळ द्यायचा? तर इथे एका प्रश्नासाठी 6 मिनिट वेळ द्या. हा 6 मिनिटामध्ये तुमचा प्रश्न सहज होऊ शकतो, कारण संकल्पना ओळखायची आहेत आणि ती स्पष्ट करायला 1 ते 2 मुद्देच आहेत. 6 मिनिटामध्ये हा प्रश्न व्यवस्थित पूर्ण होतो. म्हणजे 3 प्रश्न सोडवायला तुम्हाला 6 त्रिक 18 मिनिट लागतील. 18 मिनिटात तो कंप्लीट करायचा. यानंतर ब उपप्रश्न आहे फरक स्पष्ट करायचा. इथेही आपल्याला 5 फरक देतात, सोडवायचे मात्र 3च आहेत. एका फरकासाठी इथेही आपण 6 मिनिटाचा वेळ देऊया. 6 मिनिटात एक फरक सोडवा. असे 3 फरक सोडवायला तुम्हाला 18 मिनिट लागतील. म्हणजे टोटल हा प्रश्न सोडवायला 18 आणि 18 36 मिनिट लागतील. मग आपण सोडवायला सुरुवात केली होती 3 वाजून 20 मिनिटाने, तर 36 मिनिट मीन्स टू 3 वाजून 56 मिनिट तुम्हाला हा प्रश्न सोडवायला लागणार आहे. 3 वाजून 56 मिनिट जर तुमच्या घड्याळात झाले की हा प्रश्न सोडवायचे, थांबवायचे आणि नेक्स्ट प्रश्नाला सुरुवात करायची.
नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 थोडक्यात उत्तरांचा प्रश्न आहे. यामध्ये ही 5 प्रश्न देऊन 3 सोडवायला सांगितले जातात. एका प्रश्नासाठी या ठिकाणी तुम्हाला 10 मिनिटाचा वेळ द्यायचा आहे, कारण हा प्रश्न आहे 4 गुणांसाठीचा. एका प्रश्नाला 4 मार्क आहेत, म्हणून आपण त्याला 10 मिनिटाचा वेळ देऊया एका प्रश्नाला. 3 प्रश्न सोडवायला 30 मिनिट वेळ लागेल 3 प्रश्न सोडवायला. तर असा हा प्रश्न आपण 3 वाजून 56 मिनिटांनी सोडवायला सुरुवात केली होती, तर तो तुमचा 4 वाजून 26 मिनिटापर्यंत कंप्लीट होणं गरजेचे आहे. 4 वाजून 26 मिनिट झाले की तुम्ही प्रश्न क्रमांक चौथा सोडवायला घ्यायचा. त्यामध्ये सहमत आहात किंवा नाही सहकारण स्पष्ट करायचा प्रश्न आहे. इथंही 5 विधानं देऊन तुम्हाला 3च सोडवायचे आहेत. एका प्रश्नासाठी किती वेळ देणार आहोत? इथेही 4 मार्काचा प्रश्न असल्याने मी त्याला 10 मिनिट वेळ सफिशियंट मानतो 4 मार्कासाठी. सहमत आहे की नाही सांगायचं आणि 3 कारणं त्याची लिहायची, तर 10 मिनिटात व्यवस्थित तो एक प्रश्न कंप्लीट होतो. असे 3 प्रश्न सोडवण्यासाठी पुन्हा तुम्हाला 30 मिनिट लागतील. म्हणजे आता 4 वाजून 26 मिनिटांनी सुरू झालेले प्रश्न 4 वाजून 56 मिनिटापर्यंत कंप्लीट करायचा. एखाद्या विद्यार्थ्याला प्रश्न पडेल की सर नाही झालं तर काय? नाही झाला तर तो प्रश्न तिथंच थांबवायचा, जेवढा झाला आहे तेवढाच सोडवायचा. पुढचे जेव्हा आपण सोडवायला घेणार आहोत, आपण जे टायमिंग फिक्स केले त्याच टायमिंगला ते पुढचे प्रश्न सोडवायला घ्यायचे. आणि मग एखाद्या प्रश्नामध्ये जर तुमचा प्रश्न लवकर सोडून झाला, त्याचा वेळ वाचला, तर तो वाचलेला वेळ जो आहे तो हे प्रश्न पुन्हा वापरायचा. आता 5 वाजून 56 मिनिटांनी तुम्ही प्रश्न क्रमांक 5वा सोडवायला घेणार आहात. तर त्यामध्ये तक्ता आकृती उतार्याचे प्रश्न आहेत. इथं 3 प्रश्नापैकी तुम्हाला 2 सोडवायचे असतात. 4-4 मार्काचेच प्रश्न आहेत. इथं आपण वेळ पुन्हा 10 मिनिटाचाच देऊयात, कारण तक्ता हे कंप्लीट करायला तुम्हाला कळला तर तो 1 मिनिटात देखील सॉल्व्ह करून होतो, पण तो तुम्हाला तयार करावा लागतो, त्याची आखणी करावी लागते, नंतर त्याची आकृती काढायला लागते. तर एक प्रश्न तुमचा 10 मिनिटामध्ये होईल. आपण म्हटलं होतं की उतार्याचे प्रश्न आपण यामध्ये सोडवायला घेणार आहोत. तर उताराही वाचून तुमचा 5 मिनिट जरी उतारा वाचायला लागला तरी 4 प्रश्नांचे उत्तर लिहायला तुम्हाला 5 मिनिट पुरेसे आहे. म्हणून एका प्रश्नाला 10 मिनिट वेळ द्या, 2 प्रश्नासाठी 20 मिनिट लागतील. असा तुमचा हा प्रश्न 4 वाजून 56 मिनिटांनी सुरू झालेला प्रश्न 5 वाजून 16 मिनिटापर्यंत कंप्लीट करायचा. घड्याळात 5 वाजून 16 मिनिट झाले की लगेच प्रश्न क्रमांक 6ला सुरुवात करायची. प्रश्न क्रमांक 6 सविस्तर उत्तर लिहायचा प्रश्न आहे.
या प्रश्नामध्ये 3 प्रश्न देतात आणि सोडवायचे आपल्याला दोनच आहे, दोनच प्रश्न सोडवायचे. मग एका प्रश्नासाठी आता आपण 25 मिनिटाचा वेळ देऊयात, कारण सविस्तर उत्तराचा प्रश्न आहे, 8 मार्काचा प्रश्न आहे. मग 8 मार्काचा प्रश्न असेल तर 25 मिनिटाचा वेळ घ्या, कारण याच्यामध्ये आकृती पण काढावी तयार करावी लागतात, स्पष्टीकरण करायचे असतात. तो तुमचा 25 मिनिटामध्ये तो प्रश्न व्यवस्थित पूर्ण होऊ शकतो. तर त्या प्रश्नाचा अभ्यास या ठिकाणी करायचा. 25 मिनिटात एक असे दोन प्रश्न सोडवणार तर 50 मिनिट लागतील आपल्याला हा पूर्ण सहावा. याचा अर्थ 5 वाजून 16 मिनिटांनी सुरू केलेला प्रश्न 6 वाजून 6 मिनिटांनी तुमचा पूर्ण झालेला असेल. तुम्ही म्हणाल सर 6पर्यंतच टायमिंग आहे. मित्रांनो 10 मिनिट एक्स्ट्रा वाढवलेले आहेत, बोर्डाने पत्र आलेलं आहे, आपण त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला होता, ते पत्रही तुम्हाला समजून सांगितलेलं होतं बोर्डाकडून आलेलं. तर त्यामुळे एक्स्ट्राचे 10 मिनिट आता तुम्हाला प्रत्येक पेपरला शेवटी मिळणार आहे. त्यामुळं आता 6ला पेपर नाही तर 6 वाजून 10 मिनिटांनी संपणार आहे. सो आपल्याला ते वेळ मॅनेज करून बरोबर आपला 6 वाजून 6 मिनिटांनी पेपर कंप्लीट होईल. आणि मग तुम्ही रेषा मारायच्या असतील, तुम्हाला अजून काही चेकिंग करायचं असेल तर 4 मिनिट अजूनही आपल्याकडे वेळ आहे. म्हणजे इथं एकंदरीत विचार केला तर एकूण वेळ आपली होते 186 मिनिटाची. तसं पाहिलं तर 180 मिनिटाचंच होतं 3 तासाप्रमाणे, पण 10 मिनिट वाढल्याने मी अजून 6 मिनिट त्याच्यात ॲड करून तुम्हाला दिलेत. 186 मिनिट होतात आणि 6 वाजून 6 मिनिटांनी पेपर पूर्ण होतो. 4 मिनिट तुमच्या हातात व्यवस्थित पाहून चेक करून घेण्यासाठी, रेषा मारण्यासाठी. तर अशा प्रकारे मित्रांनो एकदम मिनिट टू मिनिट वेळेचं नियोजन तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. याप्रमाणेच बोर्ड परीक्षेमध्ये जर नियोजन करून गेलात तर नक्की तुम्हाला व्यवस्थित वेळेमध्ये संपूर्ण पेपर पूर्ण होईल आणि फार घाई पेपर लिहिताना होणार नाही किंवा फार स्लोही पेपर लिहिला जाणार नाही. मीडियम रेंजमध्ये तुम्ही पेपर लिहू शकाल आणि व्यवस्थित वेळेवरती पूर्ण करू शकाल. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम असा असतो की सुरुवातीला खूप स्लोमध्ये लिहितात अक्षर चांगलं येण्यासाठी, नंतर घाई होते आणि घाई केल्यावरती अक्षर पूर्ण खराब येतं, मग तुमचं बॅड इम्प्रेशन त्या पेपरमध्ये तयार व्हायला सुरुवात होते. ह्याच्यासाठी वेळेचं नियोजन फार महत्त्वाचं असतं पेपरमध्ये आणि इथं आपण कट टू कट व्यवस्थित समजून घेतले, त्यामुळं नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला तर मित्रांनो, मग आजचं वेळेचं नियोजन तुम्हाला कसं वाटलं? योग्य वाटत असेल, चांगलं वाटलं असेल तर आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण येणारे भविष्यातले जे व्हिडिओ आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि त्यामधले सांगितलेल्या माहित्या लवकर तुम्हाला पाहता येतील. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.